महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळाच्या वतीने ग्रामपंचायत शेलारचे माजी सरपंच घनश्याम भोईर व भाजपा भिवंडी शहर ग्रामीण मंडल अध्यक्ष गजानन गंगाराम आसवारे यांच्या माध्यमातून एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाज हितासाठी वापरण्याचा भाजपा प्रयत्न केला आहे. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हजारो गरजू रुग्णांना जीवनदान मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच या याच क्रममध्ये भिवंडी तालुक्यातील शेलारगाव नदीनाका येथे माजी सरपंच घनश्याम भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे रक्तदान शिबिर सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. तसेच भिवंडी ब्लड सेंटर व संकल्प ब्लड बँक यांच्या सौजन्याने कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले, भाजपा जिल्हा अध्यक्ष रवी सावंत, समाजसेवक रवी पाटील आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा भारतीय जनता पार्टीने अनोखा संकल्प केलेला आहे. मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यभर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती घनश्याम भोईर यांनी दिली आहे. राज्यातील विविध ठिकाणी भाजपने कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक रक्तदान केले आहे. विशेष म्हणजे यंदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाला कोणतेही होर्डिंग, बॅनर, जाहिरात लावू नका असा सक्त सूचना भाजपाने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. वाढदिवसाच्या शुभेच्छा जाहिरातवर खर्च न करता मुख्यमंत्री सहायता निधीसाठी योगदान द्या असे आवाहनही भारतीय जनता पार्टी पक्षाकडून करण्यात आले होते.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी जो त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगली संकल्पना म्हणजे वाढदिवसानंतर केक, बर्थडे पार्ट्या हे न करता एक समाजाला काहीतरी आपण आपल्या पद्धतीने देऊ, या पद्धतीने रवींद्र चव्हाण यांनी पूर्ण महाराष्ट्रात ही रक्तदान शिबिरची एक चांगली संकल्पना केलेली आहे. त्या संकल्पनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त ब्लड डोनेट कसं होईल, कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का रक्ताचा आज पूर्ण देशामध्ये गरज आहे, तर त्या माध्यमातून आज पूर्ण महाराष्ट्रात हा संकल्पना चालू आहे. त्यात भिवंडीमध्ये पण एक चांगल्या पद्धतीने एक हजारोच्या संख्येने रक्तदान आज शिबिरच्या माध्यमातून आपण गोळा करू शकतो, असं आपण आमचे अध्यक्ष रवी रवी सावंत यांनी केलेली आहे. तर एक एक चांगला कार्यक्रम भिवंडीमध्ये महाराष्ट्रामध्ये होत आहे. कारण का आपण प्रत्येक वेळा बोलतो का एक रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे, पण आपण बोलतो पण करायला जात नाही. आणि आज त्यासाठी हे बोलत नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी बोलत नाही, करते. आणि रक्तदान म्हणजे आज झालं तर आज सगळ्या समाजाच्या लोकांना फायदा आहे. त्यात ते रक्तकडे बघत नाही का आता तुम्ही रक्त दिलेलं आहे, कुठल्या धर्मासाठी जाईल ते, हिंदू मुस्लिम सगळ्या धर्मासाठी ते उपयोगी येते. कारण का एक माणसाची आपण जीव वाचवतो असं ते काम होते. म्हणून एक चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात आणि भिवंडीमध्ये एक अतिशय उत्कृष्ट काम आज रवी सावंत माध्यमातून आणि शेलार गावात घनश्याम भोईरच्या माध्यमातून हे काम चांगलं होते. कारण का आज सगळेजण आपापल्या पद्धतीने करतात. आज पण आता इकडे आम्ही शंभरचा टार्गेट दिलेला आहे, सगळीकडे शंभर दोनशे कुठे कुठे तीनशे अशा प्रकारे टार्गेट आहे. आता यांचा पण टार्गेट हे पुरे करतील. कारण का आज सगळे खुशीमध्ये बॅनर आम्ही रवींद्र देवेंद्रजींनी सांगितलं बॅनर पार्ट्या कुठल्या करायच्या नाहीत, पण बॅनर पार्ट्या न करता आम्ही बॅनरबाजी केलेली नाही, पण एक त्यांना चांगला तोफा या रक्तदानाच्या माध्यमातून शेलार गावाकडनं जाणार आहे. आणि व त्यांना परत एकदा सगळ्या भिवंडी वासियांकडनं भारतीय जनता पार्टीपासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांना सर्वप्रथम मी आमच्या गावाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतनं आमदार महेश चौगुले यांच्या आदेशाने आमचे जिल्हाध्यक्ष र आपले रविशेठ या रविशेठ सावंत यांच्या संकल्पनेतनं रक्तदान शिबिराचं जे आयोजनाचं आम्हाला टार्गेट दिलेलं आहे शंभर, तो आम्ही पूर्ण शंभर टक्के करू आणि एक वाढदिवसानिमित्त त्यांना चांगली अशी भेट देऊ.
सर्वात प्रथम आज मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ देवा भाऊ यांना वाढदिवसाच्या माझ्या भिवंडी शहर जिल्ह्याच्या वतीने, आमदार साहेबांच्या वतीने, शेलार गावाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे कार्य केले आहे त्या कार्याच्या मागे जी त्यांना शक्ती आहे ती शक्ती अजून ईश्वर त्यांना देवो आणि आपल्या महाराष्ट्राला असाच पुढे नेवो ही मी प्रार्थना देवाकडे करतो. आज जे आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी एक संकल्प केला की ह्या वाढदिवसाला आपण त्यांना काय भेट द्यायची, तर त्यांच्या संकल्पनेतून ही रक्तदानाची जी योजना ही त्यांनी पुढे आणली आणि प्रत्येक जवळजवळ आज बाराशे मंडळ आहे आपल्या महाराष्ट्रात आणि तीनशे मोर्चे आहेत, जे म्हणजे महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि प्रकोष्ठ, या सगळ्यांकडनं त्यांनी नियोजन करून आज पंधराशे मंडळांना शंभर, कमीत कमी शंभर, काही काही ठिकाणी जिकडे बीजेपीचा जास्त जोर आहे, जसं नागपूर झाला, अशा अशा ठिकाणी चारशे चारशे पाचशे पाचशेचा पण टार्गेट आहे. तर अशा प्रकारे कमीत कमी दीड ते दोन लाख बॉटल्स या महाराष्ट्र सरकारतर्फे आपल्या देशाच्या ब्लड बँकमध्ये जमा होणार आहे.
हा बॉटल इकडनं जातोय विशिष्ट धर्माचा किंवा विशिष्ट पक्षाचा असेल, पण जेव्हा तो ब्लड बँकमध्ये जातो तेव्हा तो सर्वांचा होतो. तो कुणबीला पण जातो, आगरीला पण जातो, मराठीला पण जातो, मुस्लिमला पण जातो, तो रक्त सगळ्यांना जातो. आणि त्या रक्ताचं महत्व जाणून आपल्या प्रदेशाध्यक्षांनी ही संकल्पना साकार केली आहे आणि हे एकदम खरं काम चालू आहे. कारण हे त्यांनी सं जे आहे ते सरळ ॲपवर डाउनलोड करायला सांगितलं आहे. ज्या सरळ ॲपवर कोणी पण टाकला गुगलवर सरळ ॲपवर तुम्हाला ती माहिती खरोखर भेटेल की खरोखर एवढं झालं आहे का, आणि याची लिम्का बुकमध्ये नोंद होणार आहे. अशा पद्धतीने हा नियोजन आहे. तर माझा सर्व युवकांना आवाहन आपल्या मार्फत की सर्वांनी येऊन पुढे, भले आज ना करू शकले तरी याच्या पुढे येऊन रक्तदान करा, कारण रक्तदान युवा पिढीच जास्त करू शकते. काही जणांचं वय झालेलं असतो, त्यांना शुगर असते, तर काही जण लहान मुलं असतात ते पण ना करू शकत, काही महिला गरोदर असतात, तर काही आजारी असतात. तर जे युवक आहे तेच करू शकतात. एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये जास्तीत जास्त वीस ते पंचवीस टक्के जनता अशी फिट आणि ते असते, ते लोक करू शकतात. पण रक्ताचा वापर घरातील हर एक व्यक्तीला पडतो, हर कुटुंबाला पडतो. कोणाच्या घरी ऍक्सिडेंट झालेला असेल, कुठे महिला गरोदर असेल किंवा कुठे बॉडीमध्ये ब्लड कम असेल, तर आजपर्यंत सायन्स बनला नाही की रक्त बनवू शकतात ते. भले तुम्हाला व्हिटॅमिन डी आहे तर डॉक्टर गोळी लिहून देईल, व्हिटॅमिन डी घ्या. तुम्हाला मलेरिया आहे तर अँटी मलेरियाच्या गोळ्या देतील, पण कुठेच रक्त हा तुम्ही बनवू शकत नाही. सायन्स म्हणजे अमेरिकेचा सायन्स, दुनियातला कुठलाच सायन्स बनवू शकत नाही किंवा कुठला करोडपती माणूस पण आपल्या तिजोरीतून तुम्हाला रक्त काढू देऊ शकत नाही. म्हणून रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे, सर्वांनी पुढे येऊन करा. हा भाजपचा नाही, भाजपने हे सर्वांसाठी ठेवलेला रक्तदान आहे. याच्या पुढे पण आमचा टार्गेट पूर्ण करायचा आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की सर्वांनी पुढे येऊन रक्तदान करा.